कोविड इन्फेक्शनमुळे किंवा ट्युबरक्युलॉसिस हे जे क्रॉनिक इन्फेक्शन्स झालेले आहेत त्याच्यामुळे लंग्सची, आपल्या फुफ्फुसांची तंतुमय क्षमता कमी होतो, म्हणजे फायब्रोसिस होऊ शकतो. प्रत्येकाचा lung cancer हा सेमच नसतो. वृद्ध पेशंट्सना याचा फायदा होऊ शकतो आणि जर याचा रिस्पॉन्स आला तर तो बराच प्रदीर्घ काळ राहतो. त्यामुळे ही एक खूप चांगली थेरपी आहे आणि आपल्या ज्या रुटीन प्रॅक्टिसमध्ये आपण बघतो की ज्यांना यांचा रिस्पॉन्स येतो त्यांना हे वर्षानुवर्ष कॅन्सर कंट्रोलमध्ये राहू शकतो. आपल्या भारतामध्ये ते स्क्रीनिंग लंग कॅन्सरसाठी एवढं आपण करत नाही.
सतत कन्स्ट्रक्शनच्या सान्निध्यात असलेल्या लोकांना lung cancer होऊ शकतं का?
याच्यामध्ये थोडंसं रेडिएशनचं एक्सपोजर कमी असतं आणि ते इंडिकेटेड आहे हेवी स्मोकर्स. म्हणजे.
आज आपण जिथं जाऊ तिथं लोक स्मोकिंग करताना आपल्याला पाहायला मिळतात. अर्थात या स्मोकिंगमध्ये आता स्त्रियांचं प्रमाणही वाढत असल्याचं आपण पाहतो आहोत. महत्वाचं आहे ते म्हणजे जसं आपल्याला राक्यावर, रस्त्या रस्त्यावर उभे असलेले स्मोकिंग करणारे लोक दिसतात, कॉलेजच्या कट्ट्यांवर अशी मुलं स्मोकिंग करत असताना पाहायला मिळतं, तसंच आपल्याला दर दुसऱ्या घरामध्ये कॅन्सरचे पेशंट असलेलं सुद्धा पाहायला मिळतं. विशेष म्हणजे या सगळ्यांमध्ये फार कमी चर्चा होते, पण मोठ्या प्रमाणावर रुग्ण आढळतात आणि तो कॅन्सर आहे तो म्हणजे lung cancer. तर हा lung cancer नेमका काय होतो, जनुकीय बदलांमुळे हा lung cancer होतो का, सध्या याचं प्रमाण कसं आहे, याच्यावरचे उपचार काय आहेत आणि कशा पद्धतीनं आपण या लंग कॅन्सरपासून दूर राहू शकतो किंवा मग lung cancer झाल्यानंतर त्याची लवकरात लवकर निदान करण्यासाठीची सोय काय आहे, कसे उपचार घेऊ शकतो, या सगळ्याबद्दल आज आपल्याला माहिती घ्यायची आहे. आणि ही माहिती घेण्यासाठी, ही माहिती आपल्याला देण्यासाठी आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत डॉक्टर Kshitij Joshi. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं मुंबई तकच्या या स्टुडिओमध्ये. डॉक्टर Kshitij Joshi यांची मी एक ओळख करून देते. डॉक्टर हे मागच्या दहा वर्षांपासून कर्करोगाच्या रुग्णांवर उपचार करतायत, त्यांची सेवा करतायत. पण डॉक्टरांची खरी ओळख सांगायची झाली तर डॉक्टर हे M O C cancer care research centre Vile पार्लेचे संचालक आहेत. या संस्थेच्या माध्यमातून कर्करोगाच्या रुग्णांवर अद्ययावत पण वाजवी दरामध्ये उपचार केले जातात. स्वतः डॉक्टरांनी मुंबईच्या के ई एम हॉस्पिटलमधनं एम बी बी एसचं शिक्षण घेतलेलं आहे आणि एम डीची डिग्री त्यांनी सुरतच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधनं घेतलेली आहे. तर कर्करोगातली डी एम ही पदवी त्यांनी अहमदाबादच्या गुजरात कॅन्सर केअर रिसर्च इन्स्टिट्यूटमधनं घेतलेली आहे. तर डॉक्टरांकडनं आता आपण कशा पद्धतीनं lung cancer दूर ठेवता येईल आणि lung cancer झालं तर त्याचं निदान कसं करता येईल या सगळ्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत. डॉक्टर, खरं तर मला स्वतःला असा पडलेला प्रश्न आहे ते म्हणजे स्मोकिंग करण्याचं इन ट्रेंड आहे, लोक बऱ्याचदा पिअर प्रेशरमध्ये येऊन स्मोकिंग करतात. फर्स्ट जेव्हा स्मोकिंग करतात तेव्हा पॅसिव्ह स्मोकिंगच्या माध्यमातून हे स्मोकिंग सुरू होतं असं म्हणायला काही हरकत नाही. अगदी हल्ली तर शाळेच्या शालेय जीवनापासून असं स्मोकिंग सुरू होतं. तर म्हणजे स्मोकिंगच्या माध्यमातून lung cancer होतो ही गोष्ट तर आता समोर आलेली आहे, पण का पॅसिव्ह स्मोकिंगने सुद्धा lung cancer होतो का?
फार महत्त्वाचा प्रश्न विचारला तुम्ही. पंच्याऐंशी टक्के रुग्ण लंग कॅन्सरचे हे स्मोकिंगमुळे होतात, परंतु हे स्मोकिंग नुसतंच फर्स्ट हँड स्मोकिंग नसून पॅसिव्ह स्मोकिंगसुद्धा असू शकतं. तर आपण लंग कॅन्सरबद्दल थोडंसं डिस्कस केलं तर हा भारतामध्ये जर आपण आकडेवारींकडे लक्ष दिलं तर चौथ्या नंबरचा कॅन्सर आहे आणि मृत्यूचे दर लक्षात घेतले तर तो प्रथम नंबरचा मृत्यूदरामधला कॅन्सर आहे आणि जवळजवळ चौदा लाख रुग्ण आपले भारतामध्ये लंग कॅन्सरचे असतात. हे फारच चिंतादायक आहे. आता हे स्मोकिंग जे आहे, ज्याला धूम्रपान, जे त्याच्यामुळे जे विषारी द्रव्य बाहेर पडतात त्याच्यामुळे आपल्या सेल्सवर म्हणजे आपल्या शरीरातील पेशींवर हे आड असर होत असतात. परंतु केवळ हे स्मोकिंगच नव्हे तर स्मोकिंग करणाऱ्या व्यक्तीच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीला सुद्धा, म्हणजेच पॅसि म्हणजेच पॅसिव्ह स्मोकिंगला सुद्धा त्यामुळे सुद्धा हे परिणाम होऊ शकतात.
म्हणजे पॅसिव्ह स्मोकिंग, बरोबर उभं राहणं.
म्हणजे एक जेव्हा शोधनिबंध प्रसिद्ध झाला होता त्याच्यामध्ये असं दिसलं होतं की जवळपास पॅसिव्ह स्मोकिंगमुळे twenty to thirty percent chance cancer lung cancer होण्याचा वाढतो. आता याचं कारण का की जेव्हा स्मोकिंगमधनं जे जो धूर बाहेर पडतो त्यामध्ये जे विषारी द्रव्य असतात ती विषारी द्रव्य आपल्या शरीरातील पेशींमध्ये काही जनुकीय बदल म्हणजे जेनेटिक म्युटेशन घडवून आणतात आणि त्यानंतर त्या पेशींची वाटचाल कॅन्सरच्या दृष्टीने चालू होते. त्यामुळे हे तेवढंच धोकादायक आहे. आणि हे पॅसिव्ह स्मोकिंग जे असतं ते नुसतंच कॅन्सर का कारणीभूत नसतं, तर त्याच्यामुळे हृदयरोग, त्याच्यामुळे बाकीचे गर्भाशय गर्भा असलेल्या स्त्रियांच्या त्यांचा, नंतर लहान मुलांच्या तब्येतीवरही परिणाम होऊ शकतो, त्यामुळे दमासारखे आजारही होऊ शकतात. त्यामुळे हे फार महत्त्वाचं आहे की या पॅसिव्ह स्मोकिंगपासून आपल्याला दूर राहिलं पाहिजे.
हं, हं, हं. अ, डॉक्टर, अ, म्हणजे lung cancer तर स्मोकिंग असं एक कारण सांगितलंच जातं, पण या व्यतिरिक्त इतर काही कारण आहेत का? म्हणजे आता कोरोना येऊन गेलेला आहे, टीबी आपल्याकडे भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे, तर को म्हणजे कोरोनामुळे किंवा टीबीच्या संसर्गामुळे सुद्धा lung cancer होण्याची शक्यता आहे का, होतो का, अशी काही माहिती समोर आली आहे का?
दुसरं सर्वात महत्त्वाचं कारण स्मोकिंगनंतरचं lung cancer होण्याचं म्हणजे केमिकल इंडस्ट्रीमधून पडणारा विषारी द्रव्य की विषारी धूर. आता जे लोक केमिकल इंडस्ट्रीमध्ये काम करत असतात त्याच्यामधून मग ॲस्बेस्टॉस, त्यानंतर सिलिका, आर्सेनिक यासारखी विषारी द्रव्य बाहेर पडतात आणि ते आपले फुफ्फुसामार्फत शरीरामध्ये गेले आणि एक प्रदीर्घ काळापर्यंत त्याचं एक्सपोजर झालं तर त्यामुळे हे चेंजेस घडून त्यामुळे lung cancer होऊ शकतो. त्याचबरोबर आता आपला कोविड काळ सगळ्यांनी बघितला आहे, त्याच्यामध्येही आपल्याला असं लक्षात आलं आहे की या कोविड इन्फेक्शनमुळे किंवा ट्युबरक्युलॉसिस हे जे क्रॉनिक इन्फेक्शन्स झालेले आहेत त्याच्यामुळे लंग्सची, आपल्या फुफ्फुसांची तंतुमय क्षमता कमी होतो, म्हणजे फायब्रोसिस होऊ शकतो आणि त्याचबरोबर इन्फ्लमेशन म्हणजे सूजही वाढते.
म्हणजे
तर या दोन गोष्टी ज्या असतात, जी फायब्रोसिस आणि इन्फ्लमेशनमुळे त्या कॅन्सरची सुरुवात आपल्या पेशींमध्ये होऊ शकते आणि त्यातूनच तर जो रुग्ण किंवा तो पेशंट जर स्मोकिंग करत असेल तर त्यामुळे ते ट्रिगर होतं आणि आपल्याला कॅन्सर होऊ शकतो.
हं, हं.
अ, तुम्ही खरं तर उल्लेख केलेला आहे. तर आता लोकांच्या मनामध्ये भीती अशी असते ती म्हणजे की कॅन्सर झाल्यानंतर फार तर कॅन्सर लक्षात येत नाही, म्हणजे त्याचं निदान होत नाही किंवा उशिरा निदान होतं. अनेकांना त्यामुळे प्राण गमवावे लागतात, म्हणजे मृत्यू होतो किंवा मग त्रास सुद्धा होतो, उपचारांमध्ये पुढच्या लेवलचे उपचार घ्यावे लागतात. तर लोकांचं असं म्हणणं असतं ते म्हणजे की आम्हाला जर निदान लवकर झालं, म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर असेल किंवा इतर कॅन्सर असेल, तर अशा पद्धतीने लोकांचे प्रश्न येतात ते म्हणजे की निदान लवकर झालं तर मदत किंवा उपचार लवकर घेणं गरजेचं आहे. अगदी डॉक्टर सुद्धा तसंच सजेस्ट करतात. पण आपल्याला लंग कॅन्सरच्या बाबतीत अशी काही स्क्रीनिंग टेस्ट आहे का की ज्या ज्याच्यामुळे आपल्याला अगदी फर्स्ट स्टेजला किंवा मग त्याची सुरुवात होत असतानाच आपल्याला हा lung cancer झाल्याचं लक्षात येईल? कारण निदान होणं हा एक महत्वाचा भाग असतो उपचारांसाठी.
नाही, फार महत्त्वाचा प्रश्न आहे हा, कारण स्क्रीनिंग हे सर्वात महत्त्वाचं असते. आपल्या भारतामध्ये ते स्क्रीनिंग लंग कॅन्सरसाठी एवढं आपण करत नाही, परंतु लो डोस सी टी scan नावाचं एक सी टी स्कॅन आपल्याला या स्क्रीनिंगसाठी अप्रूव्ड आहे. याच्यामध्ये थोडंसं रेडिएशनचं एक्सपोजर कमी असतं आणि ते इंडिकेटेड आहे हेवी स्मोकर्स, म्हणजे म्हणजे पंचावन्न ते चौऱ्याहत्तर वयोगटातील हेवी स्मोकर्स. आता हेवी स्मोकर्स हे कसं डिफाईन करता येतं की एखादा मनुष्य जर एक पॅक सिगरेट वर्षभरात दिवसभरात पित असेल तर तीस वर्षामध्ये त्याला तीस पॅक इयर्स असं म्हणतात, किंवा जर दोन पॅकेट ऑफ सिगरेट पित असेल तर पंधरा वर्षात ते तीस पॅक इयर्स होतात. आणि हे जे लोकं आहेत त्यांना हेवी स्मोकर म्हणतात. आणि अशा लोकांमध्ये हे जर low dose C T scan केलं तर कॅन्सर हा अर्ली स्टेजेसमध्ये तो आपल्याला सापडू शकतो आणि त्याला पूर्णपणे बरं होण्यासाठी उपचार करता येतात. आणि लो डोस सी टी scan हे जे आपलं सी टी स्कॅन आहे त्याच्यामुळे मृत्यूचं प्रमाण देखील लंग कॅन्सरमुळे होणारे मृत्यूचं प्रमाण कमी करता येतं असं सिद्ध झालेलं आहे.
कन्स्ट्रक्शन साईटवर काम करणाऱ्या मजुरांना किंवा मग सतत कन्स्ट्रक्शनच्या सान्निध्यात असलेल्या लोकांना lung cancer होऊ शकतं का? कारण मोठ्या प्रमाणावर आजकाल कन्स्ट्रक्शन होतं आणि सिमेंटचा सुद्धा वापर मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे.
हो हो तसं पण दिसून आलं आहे, कारण अशा ठिकाणी जेव्हाच हे इम्पॉर्टंट काय गोष्ट आहे की ह्या ज्या ॲस्बेस्टॉस, सिलिका यासारखी जी द्रव्य असतात ती वारंवार फुफ्फुसामध्ये गेल्यामुळे फुफ्फुसामध्ये ती इंजुरीज होते आणि त्याच्यामुळेच ते फायब्रोसिस, इन्फ्लमेशन आणि यातूनच जनुकीय बदलांची सुरुवात होते. जेवढं दीर्घकाळ हे एक्सपोजर असेल तेवढं दीर्घकाळ आपल्याला ते चान्सेस असतात की ही जनुकीय बदलं होतील आणि त्याचं कन्व्हर्जन कॅन्सरमध्ये होईल. त्यामुळे निश्चितच हे वन ऑफ the factor आहे.
माझ्यासाठी ही खरं तर खूप नवीन माहिती आहे की म्हणजे जेनेटिक म्युटेशन किंवा जनुकीय बदलांमुळे कॅन्सर होऊ शकतो. तर फुफ्फुसांचा कॅन्सर म्हणजे जनरली जनुकीय बदलांच्या अनुषंगाने विचार करायला गेलं तर फुफ्फुसांचा कॅन्सर हा जनुकीय बदलांमुळे होतो का? आणि असं पण आहे ते म्हणजे की आता समजा कोणी ह्या काळामध्ये स्मोकिंग करत असेल तर त्यांच्या मुलांनाही त्याच्यामुळे म्हणजे त्यांच्या ज म्हणजे जनुकीय बदलांमध्ये या गोष्टी दिसतील का, किंवा त्यांनाही जन्मलेल्या बाळालाही त्यामुळे lung cancer होऊ शकतो का?
तर याच्यामध्ये कसं आहे की सर्वात पहिल्यांदा आपण समजून घेऊ कॅन्सर काय असतो. कॅन्सर म्हणजे काय? अनियंत्रित वाढ झालेल्या आपल्या पेशी. नॉर्मली काय असतं की आपल्याकडे एक नियंत्रण प्रणाली असते, त्या मेकॅनिझममुळे काय होतं, दोन ते तीन डिव्हिजननंतर सेलला मरायचं असते. परंतु काही जनुकीय बदल घडून आणली तर ही जी प्रणाली आहे ती निष्प्रभ होते. त्यामुळे आपल्या ज्या पेशी आहेत त्या अनियंत्रित होतात आणि त्याची कॅन्सरची गाठ तयार होते आणि ती शरीर शरीरामध्ये सर्वत्र पसरते. आता ही जनुकीय बदल जसं आपण सांगितलं की स्मोकिंग आणि बाकीच्या घटकांमुळे होऊ शकतात, तसे काही काही बदल हे शरीरामध्ये स्वतःहूनच असतात. तर काही पेशंट्स, काही लोकांमध्ये ते स्वतःहूनच असतात, जसं E G F R, epithelial growth receptors, त्याच्यानंतर अल्क, रॉस वन, मेट या प्रकारचे नाव असलेली जनुकीय बदलं काही लोकांच्या शरीरामध्ये असतात आणि त्याच्यामुळे ही कॅन्सरची प्रक्रिया त्यांच्या शरीरामध्ये स्वतःहून सुरू होते आणि ती अनियंत्रित ग्रोथ होऊन सेल्सची कॅन्सर तयार होतो. त्यामुळे हे एक फॅक्टर, म्हणजे आपण म्हटलं तर मग किती लोकांमध्ये तसं होतं, असं म्हटलं आहे की शंभरातील तीस लोकांमध्ये ही शक्यता असते. म्हणजे lung cancer झालेल्या शंभरातील तीस लोकांमध्ये हे जनुकीय बदल असू शकतात. बाकीच्या सत्तर टक्के लोकांमध्ये ते युजली नसतात. परंतु निश्चितच ही एक हे एक रिस्पॉन्सिबल कारण आहे की ज्याच्यामुळे lung cancer होऊ शकतो. आता फॅमिलियल कॅन्सर्स जे आपण म्हणतो, म्हणजे ओव्हेरियन कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर हे जे फॅमिलीमध्ये असू शकतात, तर तसे lung cancer एवढा प्रामुख्याने आढळत नाही. ही जी बदलं जी असतात ती त्या मनुष्याच्या, हा ही चांगली एक गोष्ट आहे, कारण लंग कॅन्सरचा तेवढा एव्हिडन्स मिळालेला नाही आहे.
म्हणजे ही चांगली गोष्ट आहे खरं तर. हां.
परंतु ही जी बदलं जी असतात त्या माणसाच्या शरीरामध्ये ज्याच्या असतात त्याला तो धोका उद्भवतो, त्याच्यामुळे त्याच्या अपत्यांना होईल की नाही याचं जास्त एव्हिडन्स आपल्याला मिळाला नाही आहे. आणि जर ओव्हरऑल बघितलं तर कॅन्सरच्या श याच्यामध्ये टक्केवारीमध्ये पाच ते दहा टक्केच फॅमिलियल कॅन्सर्स असतात, बाकी सगळे इन्व्हायरमेंटल कॉजेस असतात. जसं आपण डिस्कस केलं की स्मोकिंग आणि केमिकल एक्सपोजर या सगळ्या गोष्टी जास्त कारणीभूत असतात याला.
तर याच पद्धतीनं नेक्स्ट जनरेशन सिक्वेन्सिंगचा हल्ली उल्लेख केला जातो, कॅन्सरच्या उपचारांमध्ये असा उल्लेख केला जातो असं म्हटलं जात आहे. पण कॅन्सरच्या संदर्भामध्ये समजा म्हणजे कॅन्सरच्या संदर्भामध्ये जर उपचार घ्यायचे असतील तर त्याच्यासाठी हे नेक्स्ट जनरेशन सिक्वेन्सिंग केलं जातं का? त्याचा मुळात आधी उपयोग होतो का? आणि या म्हणजे प्रणालीच्या माध्यमातून जे कॅन्सरसाठीचे उपचार ठरवले जातात ते उपयोगी ठरतात का? आणि मुळात लंग कॅन्सरसाठी हे नेक्स्ट जनरेशन सिक्वेन्सिंगचं स्क्रीनिंग आहे किंवा जे काही टेस्टिंग आहे ते केलं जातं का?
बरोबर आहे. तर next generation sequencing N G S म्हणजे नक्की काय?
जर आपण म्हटलं तर त्याला डी एन ए आणि आर एन ए ही जनुकांचं मॅसिव्ह पॅरलल सिक्वेन्सिंग केलं जातं, म्हणजे समांतर पद्धतीने त्यांचं सिक्वेन्सिंग केलं जातं की जेणेकरून त्यामध्ये असणारे जनुकीय बदल आपल्याला डिटेलमध्ये त्याची इन्फॉर्मेशन माहिती आपल्याला मिळते. सो ही एक खूप ॲडव्हान्स अशी लॅबोरेटरी टेस्ट आहे आणि आजकाल ती फार कॉमनली वापरली जाते आणि कॅन्सरच्या डायग्नोसिसमध्ये, कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये फार हे त्याचं एक स्थान महत्त्वाचं आहे. तर ही एक आधुनिक प्रणाली आहे आणि त्याचा फार उपयोग आपल्याला या ट्रीटमेंटमध्ये करता येऊ शकतो. कारण सपोज हे नेक्स्ट जनरेशन सिक्वेन्सिंग आपण केलं तर त्याच्यामध्ये त्या पेशंटमध्ये E G F R, ALK, R O S, MET यासारखी म्युटेशन्स म्हणजे जनुकीय बदल आहेत की नाही हे आपल्याला पहिल्यांदा समजतं आणि मग त्या जनुकीय बदलांना टार्गेट करणारी टार्गेटेड थेरपी किंवा आपल्याला जेव्हा नसेल तेव्हा इम्युनोथेरपी कधी वापरायची या गोष्टीचा निर्णय पहिल्याच दिवशी पहिल्याच दिवशी म्हणजे लवकरात लवकर आपल्याला घेता येतो. त्यामुळे इफेक्टिव्ह ट्रीटमेंट आपल्याला करता येते. आपण कुठे जातोय, मी तुम्हाला इन शॉर्ट सांगितलं की आपण जर नॉर्मल ट्रीटमेंटकडनं टेलर मेड ट्रीटमेंटकडे जातोय, म्हणजे आपण एका प्रिसिजन मेडिसिनकडे आणि त्याच्या पुढे आपण पर्सनलाइज मेडिसिनकडे चाललो आहे.
म्हणजे थोडंसं मला समजावून सांगाल का, पर्सनलाइज मेडिसिन म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या अनुषंगाने, म्हणजे आपल्याकडे तापाची एखादी अमुक एक गोळी आहे ती आपण घेतो, पण ह्याच्यामध्ये आपण ठरवतो की ह्या माणसाच्या कॅन्सरमध्ये याच्या शरीरामध्ये असलेल्या जेनेटिक्सनुसार त्याला हे हे औषध उपयोगी ठरेल, अशा पद्धतीनं उपचार दिले जातात, अशा पद्धतीनं औषध ठरवलं जातं.
बरोबर. आता कॅन्सरचा जी जी ट्रीटमेंट ही ट्रीटमेंट जी आहे ती या पद्धतीने पुढे चालली आणि त्याचं सर्वात महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट एक्झाम्पल आहे लंग कॅन्सरची ट्रीटमेंट. प्रत्येकाचा lung cancer हा सेमच नसतो. एखाद्याचा lung cancer असेल त्याच्यामध्ये E G F R mutation असेल, एखाद्याच्यामध्ये अल्क म्युटेशन असेल, एखाद्यामध्ये म्युटेशन नसेल. त्यामुळे प्रत्येकजण वेगळा असतो, त्याच्या शरीरातील जेनेटिक्स जे असतं ते वेगळं असतं. मग सर्वांना सेम ट्रीटमेंट कशासाठी? त्यामुळेच पर्सनलाइज मेडिसिनकडे आपण जातो आहे आणि त्याच्यासाठी लंग कॅन्सरची ट्रीटमेंट हे खूप चांगलं एक्झाम्पल आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त इफेक्टिव्ह ट्रीटमेंट करून कॅन्सर प्रदीर्घ काळापर्यंत कंट्रोल करता येतो आणि काही काही वेळेस तर आपल्याला पूर्णपणे त्याच्यावर मात पण करता येते.
तुम्ही त्याच्यासाठी एक विशिष्ट शब्द वापरलात अशा पर्सनलाइज ट्रीटमेंटसाठी, तुम्ही म्हटलात की काय ते, तो जरा एकदा शब्द रिपीट कराल का आपल्या प्रेक्षकांसाठी?
मी पर्सनलाइज मेडिसिन किंवा त्याला टेलर मेड ट्रीटमेंट किंवा प्रिसिजन मेडिसिन असं म्हटलं जातं.
ओके डॉक्टर, खरं तर आत्ता तुम्ही थोड्या वेळापूर्वी बोलत असताना एक टार्गेटेड थेरपी असा उल्लेख केला, तर आणि तुम्ही हेही म्हटलात की याच अशा टेलर मेड ट्रीटमेंटमुळे टार्गेटेड किंवा इम्युनो थेरपी किंवा इम च्या संदर्भामधला तुम्ही आत्ता उल्लेख केला, तर हे हल्ली बऱ्याच पद्धतीनं ऐकायला मिळत आहे, पण म्हणजे हे सर्वसामान्य माणसांच्या ऐकिवातले शब्द नाहीयेत, त्यामुळे त्यांना नेमकं कळत नाही जेव्हा ते डॉक्टरांशी बोलायला जातात किंवा ट्रीटमेंट घ्यायला जातात तेव्हा. तर अशी टार्गेटेड किंवा इम्युनोथेरपी जी आहे ती या लंग कॅन्सरसाठी असते का? तिचा किती उपयोग होतो आणि खरोखर अशा गोष्टी या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत का?
फार महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण टार्गेटेड थेरपी ही आणि इम्युनोथेरपी फार मोठ्या प्रमाणावर लंग कॅन्सरमध्ये वापरली जाते. म्हणूनच मी म्हटलं की टेलरमेड ट्रीटमेंट, प्रिसिजन मेडिसिनचं सुरुवात आपण लंग कॅन्सरची ट्रीटमेंट घेऊ शकतो. आता शंभरापैकी जसं आपण डिस्कस केलं थोड्यापूर्वी, तीस लोकांना हे म्युटेशन असण्याची शक्यता असते. तर त्या म्युटेशन असले तर त्या म्युटेशनला लक्ष करून, त्याला टार्गेट करून जर काही औषध गोळ्या किंवा इंजेक्शन असतील तर त्याला टार्गेटेड ट्रीटमेंट अशी म्हटली जाते. त्याचा फायदा असा असतो की त्याचं ॲक्युरसी आणि त्याची इफेक्टिव्हनेस खूपच जास्त असते, कारण जाऊन ते फक्त त्याच्या टार्गेटलाच अटॅक करणार असतं. त्याचबरोबर नॉर्मल सेलला होणारे साईड इफेक्ट त्याचे मिनिमल असतात. त्यामुळे ही अतिशय प्रभावी थेरपी आहे आणि आपल्या भारतामध्ये आणि इवन महाराष्ट्रामध्ये फार कॉमनली आणि इझिली अवेलेबल आहे, कारण आजकाल कॅन्सर ट्रीटमेंटमध्ये फार मोठ्या प्रमाणावर बदल घडलेले आहेत. त्यामुळे ही फार इझिली अवेलेबल आहे आणि आपल्याला बरेच असे एक्झाम्पल दिसतील आज आपल्या आजूबाजूला की त्यांना या टार्गेटेड थेरपीचा फायदा झालेला आहे. आता इम्युनोथेरपी ही एक सर्वात जास्त चर्चिली जाणारी नवीन थेरपी आहे, ज्याच्यामध्ये आपण त्याला जैविक थेरपी पण म्हणता येते, की ज्याच्यामध्ये आपली जी प्रतिकारशक्ती आहे ती स्टिम्युलेट करून किंवा ती सप्रेस करून आपल्याला त्याच्या दृष्टीने कॅन्सरवर नियंत्रण करता येतं. तर शॉर्टकटमध्ये जर सांगायचं झालं इम्युनोथेरपी म्हणजे नक्की काय, तर मी तुम्हाला असं सांगू शकतो की आपल्या शरीरामध्ये प्रतिकारशक्ती करणाऱ्या टी सेल लिम्फोसाईट नावाच्या सेल्स असतात. त्यांचं काम असतं की कॅन्सर सेलला आयडेंटिफाय करणं आणि त्याला मारणं. परंतु काय असतं की त्याच्यावरची जी रिसेप्टार असतात, म्हणजे पी डी एल वन आणि पी डी वन सारखे रिसेप्टार एकमेकांशी बोलून एक निगेटिव्ह इनहिबिशन तयार करतात, त्यामुळे हे मारण्याचं काम होत नाही. आता चेक पॉईंट इनहिबिटर्स ही जी इम्युनोथेरपी आहे, जी इंजेक्शन्स आहेत, ती जेव्हा दिली जातात तेव्हा ती या रिसेप्टारवर जाऊन अटॅच होतात आणि हे निगेटिव्ह इनहिबिशन दूर करतात. त्यामुळे आपल्याच टी सेल ज्या असतात त्या कॅन्सर सेलला मारतात. म्हणजे इनडायरेक्टली आपलं इनहिबिशन काढून इम्युनिटीला स्टिम्युलेट करून आपण कॅन्सरवर प्रतिबंध करायचा आणि त्याला मारण्याचा प्रयत्न करतो. आता याचा फायदा असा आहे की या इम्युनोथेरपीचे साईड इफेक्ट बरेच कमी असतात, त्यामुळे आपल्या एल्डरली पॉप्युलेशनला आणि वृद्ध पेशंट्सना याचा फायदा होऊ शकतो. आणि जर याचा रिस्पॉन्स आला तर तो बराच प्रदीर्घ काळ राहतो. त्यामुळे ही एक खूप चांगली थेरपी आहे आणि आपल्या ज्या रुटीन प्रॅक्टिसमध्ये आपण बघतो की ज्यांना यांचा रिस्पॉन्स येतो, जो वीस टक्के रिस्पॉन्स रेट म्हटला जातो, त्यांना हे वर्षानुवर्ष कॅन्सर कंट्रोलमध्ये राहू शकतो.
मला त्याच्याकडेच यायचं होतं की lung cancer समजा झाला एखाद्याला, कुठल्याही स्टेजमध्ये आता तो डिटेक्ट झाला किंवा जे काही असेल, तर अशा पेशंटनी विशेषत्वानं काय गोष्टी पहिले केल्या पाहिजेत? म्हणजे जसं तुम्ही स्क्रीनिंगच्या बद्दल सांगितलेलं आहे, पण इतरही अशा गोष्टी आहेत की डॉक्टरशी सल्ला करणं किंवा डॉक्टरला जाऊन भेटणं, ट्रीटमेंट घेणं. अनेकदा लोकांना कॅन्सर झाल्यावर आता आपलं आयुष्य संपलं असं वाटतं, तर त्यामुळे lung cancer झाल्यानंतर वाचण्याचे चान्सेस किती असतात, त्याच्यातनं बरे होण्याचे चान्सेस किती असतात आणि लोक किती कालावधीमध्ये याचा ट्रीटमेंट जी आहे ती पूर्ण होऊ शकते किंवा घ्यावी लागू शकते?
याच्यामध्ये कसं असतं की कॅन्सर या नावाभोवती खूप स्टिग्मा आहे, त्यामुळे जेव्हा कॅन्सर झाला असं आपल्या रुग्णांना समजतं त्यावेळेस ती जी भीती असते त्यामुळे बरेच लोक या ट्रीटमेंटपासून थोडं दूर राहतात किंवा ट्रीटमेंट घ्यायला तयार होत नाही. दुसरं, त्याच्यामध्ये एक कॉस्ट एक इन्व्हॉल्ड असते, त्याच्यामुळे सुद्धा एक बऱ्याच वेळा आपण बघतो की एक चालढकल केली जाते, योग्य वेळी रुग्ण उपचार घेत नाहीत. त्यामुळे मला मला त्यांचं सांगण्याचं असं आहे मला त्यांचा की ही जी ट्रीटमेंट प्रणाली जी अवेलेबल आहे, जी प्रिसिजन मेडिसिननुसार किंवा पर्सनलाइज मेडिसिननुसार ही ट्रीटमेंट प्रणाली आपण जर प्रत्येकाला दिली तर हे lung cancer हा lung cancer प्रदीर्घ काळापर्यंत कंट्रोल होऊन एका क्रॉनिक डिसीजसारखा त्याला आपल्याला औषध गोळ्यांवर ठेवता येऊ शकतं. किंवा जी इम्युनोथेरपी एक स्टेप पुढे जाऊन ज्यांना चांगले रिस्पॉन्डर असतात त्यावेळेस आम्ही बरेच वेळा बघितलं की दोन वर्ष त्यांची ट्रीटमेंटनंतर काही काहींना आता आपण बंद पण करतो आणि त्यांचा कंट्रोल राहू शकतो. तर हे थोडंसं अर्ली आहे याबद्दल सांगण्याबद्दल, पण आत्ता फ्युचरमध्ये जे आपल्याला याचे यश मिळते, जे नवनवीन आपल्याला शोध निबंध आपल्यासमोर येत आहेत आणि त्याच्यामुळे दिवसेंदिवस जे नवीन नवीन औषधं आपल्याला मिळत आहेत त्यांचा वापर करून हा दिवस दूर नाही की ज्यामुळे या रोगावर, लंग कॅन्सरवर आपल्याला पूर्णपणे मात करता येऊ शकते.
खरं तर इतके छान आपल्या प्रश्नांची उत्तर झालेली आहेत, पण प्रेक्षकांना नेहमी असं एक वाटत असतं की डॉक्टरांनी आपल्याला काहीतरी सांगावं. म्हणजे आपण ट्रीटमेंट घ्यायला जातो तेव्हा आपण सगळं सांगितलेलं असतं काय काय आजार झालेला आहे, डॉक्टर आपल्याला ट्रीटमेंट, उपचार, जे काय गोळ्या बिळ्या सगळं लिहून देतात, पण तरी सुद्धा डॉक्टरांचा एक सल्ला जो आहे तो शेवटी जाता जाता असं हवं असतं, जे आपण म्हणतो एक्स्ट्रा काहीतरी. तर तशा पद्धतीनं तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल लंग कॅन्सरच्या बद्दल, काही संदेश द्याल की लंग cancer पासून दूर राहण्यासाठी, टाळण्यासाठी किंवा मग lung cancer होऊच नाही याच्यासाठी कशा पद्धतीने हेल्दी आयुष्य जगायला हवं याच्याबद्दलचा काही संदेश?
निश्चितच सर्वात महत्त्वाचं मी त्यांना सांगेल की धूम्रपानापासून स्ट्रिक्टली दूर राहा.
रेग्युलर एक्सरसाइज, सकस आहार आणि चिंता न करणं याच्यामुळे कॅन्सरपासून दूर राहता येऊ शकतं. आणि जर कॅन्सर झालाच तर घाबरायची गरज नाही. इफेक्टिव्ह ट्रीटमेंट अवेलेबल आहे, त्यामुळे योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य तो उपचार केला तर कॅन्सरपासून मुक्तता पण मिळू शकते.
तर हे होते डॉक्टर Kshitij Joshi, ज्यांनी आपल्याला लंग कॅन्सरची ट्रीटमेंट याच्याबद्दल सांगितलं आणि एक महत्त्वाचा उल्लेख त्यांनी केला ते म्हणजे की टेलर मेड ट्रीटमेंट जी कॅन्सरसाठी अत्यंत महत्त्वाची झालेली आहे. प्रत्येक व्यक्तीला असलेल्या कॅन्सरच्या प्रमाणानुसार, प्रत्येक व्यक्-, व्यक्तीच्या शरीरानुसार ही ट्रीटमेंट त्याला अवेलेबल होऊ शकते आणि त्याच्यासाठी कशा पद्धतीनं आपण निदान आणि उपचार ठरवून घेतले जातात याच्याबद्दलची माहिती आत्ता आपल्याला डॉक्टरांनी दिली. डॉक्टर, धन्यवाद त्याच्यासाठी. मुंबई तकवर तुम्ही आलात, आमच्याशी ही महत्त्वाची माहिती शेअर केली, त्याच्यासाठी thank you. अ, खरं तर या अशाच पद्धतीचे महत्त्वाचे आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला मुंबई तकवर सुद्धा पाहता येणार आहे. तेव्हा मुंबई तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून आम्ही काही महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड केले, असे काही महत्त्वाचे इंटरव्ह्यू, अ, आम्ही, अ, शेअर केले तर तुम्हाला ते मिळतील. आणि आत्ता या व्हिडिओमध्ये मी थांबते आहे. धन्यवाद.